तर या इचडे आहेत आणि इतर चिंबोरे डांगे आहेत. तर सर्वात आधी आपण चिंबोरे टाकून घेऊया. असे वेगवेगळे टाकले ना तर ते चांगली त्याची वेगवेगळी याची चव ती बरोबर राहते आपल्याला. चव येण्यासाठी आपण वाटण हा पाट्यावरचा घेतला, कारण की पाट्यावरच्या वाटणाला चव भारी लागते म्हणून आपण ह्यो चौथा एका तव्यामध्ये चार डोमे मासे बसलेले आहेत. आहे बिचाऱ्या बघ कसं जिवंत आहेत अजून चालतान. हा बघ कशा. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळी बोटीवर गेले होतो आणि बोटीवरून मावरा आणलाय, तर त्याचे ना आज रेसिपी करायची आहे. मावरा काय आहे ना तो आधी तुम्हाला दाखवतोय मी. इथं साफ करायला बसलाय बाबा. तर बघा, आणि शाहू कंपनी द्यायला आहे. तर काय मावरा भेटला ना तो दाखवतो तुम्हाला. बघा इकडे ढोमा साफ करते, शिंगाले आहे आणि इचाड आहे आणि चिंबोरे आहेत. चिंबोऱ्या म्हणजे मुठे आणि मोऱ्या, आणि इचाडी पण भरपूर आहेत. तर याचा आहे ना मित्रांनो आपल्याला कालवण करायचं आहे. तर कालवण आणि शिंगाला फ्राय होणार आहे, ती तुम्हाला आपण रेसिपी दाखवणार आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आजची व्हिडिओ बघा कसा कालवणची रेसिपी. आणि पण सर्वात आधी जी मच्छी साफ करताना तुम्हाला दाखवूया. जी पण मच्छी आपण आणलाय ना ती आधी साफ करूया आपण. तर तुम्हाला आधी साफ करताना दाखवूया, मग जी कालवणाची रेसिपी आहे ना ती तुम्हाला आपण पद्धत कशी आहे ती दाखवूया.
आकाश ठेवू.
वा हा ठेवा बाबा, चिरा पाडा पण. तू मस्त आज कसं बनवतो बघा. बोट पण तोंडात गेली पाहिजे. त्या जेवायला बसली राहिली पाहिजे.
बघा हे असे कट मारता हो, कारण की ढोमा आपल्याला फ्राय करायचा आहे ना, फ्रायसाठी मच्छी आहे.
अरे श्रावणी.
ते असे कट मारून ठेवू म्हणजे त्याच्यामध्ये मसाला विसाला एकदम प्रॉपर जाईल. असंच सगळं आता कट मारायचे सगळ्या मावऱ्याला.
ते म्हणे ये म्हणे.
इचड्या बघ कसं जिवंत आहेत अजून, अशा आलतान.
मांजर.
ह्या बघ कशा
दादाची मांजर आहे.
तर चला मग मित्रांनो, हा आधी मावरा आपण साफ करून घेऊया, त्याच्यानंतर रेसिपी करताना जी काय प्रोसिजर आहे ना ती आपण तुम्हाला दाखवूया. पण आजची रेसिपी एकदम भन्नाट करू, म्हणजे कोकम वगैरे टाकून आंबट आंबट जरा पाना असला ना कालवणामध्ये एकदम जाम भारी लागतंय. आणि ताजी ताजी मच्छी म्हणजे खायला एकदम चव वेगळीच लागतंय. तर आज आपण एकदम जिवंत आहे, ताजी आहे, तर जबरदस्त अशी रेसिपी करू आपण. तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण बघा आपली मित्रांनो. आपण जो मावरा आणलेला ना तो साफ करून झाला. इकडं बघा किती पूर्ण परात आहे आणि मोठी परात भरून आज मच्छी भेटल्या आपल्याला. होडीवर गेलो होतो ना, तर हा सगळा मावरा आपण घेऊन आलेलो. आणि आता याची रेसिपी तर इकडं आहे ना, एक साईडला गेलेला आहे ना हा सगळा कालवणासाठी गेलेला आहे, आणि या साईडला जो आहे ना हा सगळा फ्रायसाठी आहे. म्हणजे जी मावरा आहे ना मच्छी, ती आपण फ्राय करणार आहोत. आणि चिंबोरा, इचाड, अजून डांगे वगैरे आहेत ना, ते आपण कालवण करणार आहे. तर रेसिपी खतरनाक होणार आहे, एकदम झणझणीत करू झकास. तर मित्रांनो हा आता साफ करून झाला, धुवून वगैरे झाला, एक साईडला काढलाय. आणि या आता आपल्याला कालवण करायचं आहे याचा. आणि एक साईडला आपण जी फ्राय केलेली ना मच्छी, फ्राय करायसाठी काढली होती ना, त्याला आपण आता मसाला वगैरे लावून मस्त मॅरिनेट करत ठेवला होता. तर तो आता मॅरिनेट करून झाला आहे. आपण आता ही पहिले फ्राय केलेली मच्छी, म्हणजे फ्रायसाठी मच्छी केलेली आहे ना मसाला लावून, ती आपण फ्राय करायला घेऊया. मग त्यानंतर आपण कालवणाची रेसिपी बघूया. याला आपण जास्त जवळ मग जास्त उशीर नव्हता ठेवलेला, पाच ते दहा मिनटं फक्त मॅरिनेट करायला ठेवला होता. आणि आता मॅरिनेट करून झालेला आहे आपला. आणि हा आपण भाकरीचा तांदळाचा पीठ घेतलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये मसाला मिक्स करूया थोडासा. याला पूर्ण त्याच्यामध्ये कालवून घ्यायचा आहे. मग मावऱ्याला मस्त पीठ लावायचा आणि फ्राय करायचा. इथं गॅस पेटलाय आपला आणि तवा पण ठेवला. आता तेल तापेपर्यंत तवशर आपण याला मिक्स करून घेऊया. सर्वात आधी ढोमा, ढोम्याची साईज मस्त आहे. संपूर्ण पीठ लावलाय. येस, पहिला मासा सोडलेला आहे, त्याच्यासोबत दुसरा आपण, तिसरा, यो चौथा. एका तव्यामध्ये चार ढोमे मासे बसलेले आहेत.
आणि हे हल्लो हल्लो आपण स्टेप बाय स्टेप फ्राय करायचे आहेत. आणि एक साईडला आपण आता कालवणाच्या प्रोसिजरमध्ये आहोत. तो बघा, ह्यो आपण जो मिक्स मावरा आणलेला ना, तो मिक्स मावरा कालवण करायला कोथमीर घेतलंय, खोबरा भाजून घेतलाय, टोमॅटो घेतलाय, इकडं लसूण, आला, मिरची हे वाटणाला, आणि हे काय टोमॅटो प्युरी करायला. ओके, तर ही सगळी प्युरी करायची आहे आणि याची वाटण करायचं आहे. तर सर्व प्रोसिजर आपण तुम्हाला दाखवूया. तर मस्त एक साईड कडक फ्राय झालेली आहे, आता पलटून घेऊया, म्हणजे दुसरी बाजू वरची बाजू पण आपण फ्राय करून घेऊया. जबरदस्त असे कुरकुरीत पीठ लावाय ना, पिठामध्ये तळल्याने मस्त असे कुरकुरीत त्याचा मांस बाव निघतंय. तर बघा मित्रांनो, मस्तपैकी असे ढोमे फ्राय झालेत. आता अशी सगळी आपण मच्छी एक साईडला फ्राय करून घेऊया. आता एक साईड तव्यात पण आहेत आणि अजून इथं ताटामध्ये पण आहेत फ्राय करायचे. तर ही सगळी आपण मच्छी फ्राय करून घेऊया. आणि आपल्या कालवणाला चव येण्यासाठी आपण वाटण हा पाट्यावरचा घेतलाय, कारण की पाट्यावरच्या वाटणाला चव भारी लागते म्हणून आपण पाट्यावर गेलाय, मिक्सरवर नाही गेलाय. आज पाट्यावरच्या वाटणावरचा जेवणाला चव भारी येणार आहे, कालवणच एकदम भारी होईल. तेल गरम, येस तेल गरम झालेलं आहे. सर्वात पहिली प्रोसिजर आपली कांदा. येस, कांदा टाकून घेऊया. कांदा मस्त आपला ब्राऊन झालेला आहे, म्हणजे शिजलेला आहे. आता टाकूया आपण हळद.
नंतर टाकला मसाला आणि हा सगळा मिक्स करून घेऊया. याच्यात जास्त काही टाकायचे नाही, आपले वेगवेगळे मसाले, आपले घरगुती मसाले आहेत ना त्याच पद्धतीने आपण करूया, पण चव भारी घेऊया. आणि हा आपण वाटण जो मागाशी आपण दाखवला होता ना, मिरची, कोथमीर, आला, लसूण, खोबरा आणि टोमॅटो हे सर्व आपण मिक्स केलेलं आहे वाटणाला. या तो वाटण आपण पहिला सगळा टाकून घेऊया. कसं मस्त लाल लाल झणझणीत दिसतंय ग्रेव्ही पहिले. आणि याला मस्त आता आपण तेल सुटेपर्यंत थोडा शिजवून घेऊया. आणि हा जो आता पाणी दिसतोय ना तो आपण वाटणाचा तो थोडासा पाणी टाकलाय, म्हणजे वाटणाचाच पाणी आहे, तर तो आता मस्त याला आपण शिजवून घेऊया एकदा. तर हा बघा मित्रांनो, वाटण आपला शिजलेला आहे आणि तेल पण मस्त सोडलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना मच्छी टाकणार आहोत स्टेप बाय स्टेप. म्हणजे सर्वात आधी हे बघा आपण वेगवेगळा केलेला ना मिक्स जो मावरा होता ना आपला, तर या इचडे आहेत आणि इथं चिंबोरे डांगे आहेत. तर सर्वात आधी आपण चिंबोरे टाकून घेऊया, मग ते मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर मग दोन तीन मिनिटांनी इचाळ टाकू. असे वेगवेगळे टाकले ना का ते चांगली त्याची वेगवेगळी याची चव ती बरोबर राहते आपल्याला. एकत्र मिक्स नाही करायचे डायरेक्ट. येस, तर बघा सगळे आपल्या चिंबोरे डांगे टाकून झालेले आहेत. याला थोडा आपण कालवून घेऊया आणि दोन तीन मिनिटं, जास्त नाही, दोन तीन मिनिटं फक्त याला सिंगल पीसमध्ये शिजवायचं आहे. मग दोन तीन मिनिटानंतर आपण या इचाळ टाकायचे आहेत. येस, जबरदस्त असे दिसतात. तर दोन तीन मिनिटं आपले झालेले आहेत आणि याचा बघा उखल पण आलेला आहे. आता आपण टाकूया इचाड. इचाडची साईज बघा कसली आहे. येस, मस्त मोठ्या साईजची इचाड होत्या. पहिलाच सोडायचं मीठ, नंतर नाही टाकायचा, म्हणजे याला सगळं मिक्स होऊन जाईल तो ह्याच्यातच. तर बघा, आणि आता त्याला मीठ टाकून झालाय. आता याला मस्तपैकी सगळं मिक्स करून घेऊ. एकदा सगळा मिक्स करून झाला ना का मग याला पाणी टाकू जेवढा आपल्याला लागेल तेवढा, म्हणजे तो बरोबर आपला मस्त एक उखाला येईल. उखाला आला ना का मग आपली रेसिपी रेडी. हे मिक्स करून झालाय आता आपला. तर याला आहे ना मित्रांनो आता पाणी टाकू आणि एक उखाला येईल ना त्यावेळेला आपण आहे ना जो चिंचेचा कोळ, हा बघा, हा चिंचेचा कोळ याच्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे आंबटपणा येण्यासाठी. यो जो चिंचेचा कोळ आहे ना हा मित्रांनो खऱ्या चव येणार याच्या कालवणाला आपल्या. तर मस्त आंबट आंबट कालवण रस्सा जबरदस्त असा. आणि याच्यामध्ये आता मस्त पाणी टाकूया जेवढा आपल्याला लागेल तेवढा. आता एक याचा आपण उखाला घेऊया. उखाला येईल ना तेव्हा आपण याच्यामध्ये चिंचेचा कोळ मिक्स करूया. मग तुम्हाला दाखवतो आपला आजच्या कालवण कसा झालेला आहे तो. तर बघूया उखल आलाय का, एकदा आपण चेक करू. आणि उखल आलेला आहे. तर याच्यामध्ये ना मित्रांनो आता आपल्याला जो चिंचेचा कोळ टाकायचा आहे, मस्त आता तो टाकलेला मिक्स करूया. आणि आजची धमाल व्हिडिओ आपली कशी होती सांगा मित्रांनो. ही आपली आजची रेसिपीची व्हिडिओ. हे बघा या साईडला आपला कालवण होतंय आणि इकडं जी आपण मच्छी फ्राय केली होती ना ती बघा कसली जबरदस्त अशी. तर आजची रेसिपीची व्हिडिओ होती आपली मित्रांनो. आजची रेसिपीची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. अशाच आपण घेऊन येत जाऊ नवीन नवीन व्हिडिओ. तर चला मग भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.